नैऋत्य मोसमी वाऱ्यांनी रविवारी 29 जून रोजी संपूर्ण देश व्यापला. साधारणपणे 8 जुलै रोजी मोसमी वारे संपूर्ण देश व्यापतात. यंदा 9 दिवस अगोदरच मोसमी वाऱ्यांनी संपूर्ण देश व्यापला आहे. देशात सर्वदूर मोसमी पाऊस पडण्यास अनुकूल वातावरण असून पुढील 5 दिवस देशाच्या बहुतेक भागात उत्तम पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. हवामान विभागाच्या अंदाजित वेळेनुसार साधारणपणे 8 जुलै रोजी नैऋत्य मोसमी पाऊस संपूर्ण देश व्यापतात. यंदा 9 दिवस आधी संपूर्ण देश मोसमी वाऱ्यांनी व्यापला आहे. 1 जून रोजी केरळमध्ये दाखल होणारा पाऊस यंदा लवकर म्हणजे 24 मे रोजी दाखल झाला. त्यानंतर 25 मे रोजी मोसमी पाऊस तळकोकणात दाखल झाला. तसंच दुसऱ्या दिवशी मोसमी वाऱ्यांची आगेकूच सुरू केली. मुंबई, पुण्यासह इतर भागात 26 मेपासून त्यांनी धडक दिली. 17 जून रोजी संपूर्ण महाराष्ट्र पावसाने व्यापला होता.